बघू ना, अरे मी काही या तडफेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहाल ना तर मी राहीन, या याने मी भविष्यात निवडून आणलेलो आहे. ते माझ्यासोबत राहतील ते माझे, आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन.
दरम्यान उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या भाषणासंदर्भात आपण प्रतिक्रिया घेऊयात. भाजप नेते Pravin Darekar सध्या आपल्यासोबत आहेत. प्रवीणजी, तुम्ही ऐकले असेल उद्धव ठाकरेंनी एक प्रकारे निर्वाणीचा इशारा दिलाय, एकतर तुम्ही तरी राहाल किंवा मी तरी असं त्यांनी म्हटलंय. कशा पद्धतीने बघता त्यांच्या या सगळ्या भाषणाकडे?
Uddhav Thackeray नी राहावं अशी आमची त्या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे. परंतु मला वाटतं Uddhav Thackeray अशा प्रकारचं भावनिक नेहमी बोलत असतात आणि आपल्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना जोश देण्यासाठी, कारण आता तो जोश राहिलेला नाही. बाळासाहेबांच्या मुशीतली शिवसेना ते स्पिरिट आता राहिलेलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्यात जीव आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी Uddhav Thackeray करताना दिसत आहे. मला वाटतं राजकारण हे राजकारणाच्या संस्कृतीप्रमाणे दर्जेदार असायला पाहिजे. हे जसं शेताच्या बांधावरनं भांडण असतं तशा प्रकारे तुला बघून घेतो, तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन. मला वाटतं ही भाषा maharashtra च्या सुसंस्कृत राजकारणाला त्या ठिकाणी शोभा देणारी नाहीये. आणि त्याच्यामुळे देवेंद्रजी काय आहेत हे संपूर्ण maharashtra ला माहित आहे आणि तुमचं राजकारण काय आहे हे संपूर्ण maharashtra ने पाहिलेलं आहे. आणि बोलत असताना तुम्ही मुख्यमंत्री असताना सत्तेचा वापर करून काय काय कांड करण्याचा प्रयत्न केलात, mumbai चे पोलीस कमिशनर पांडेंना घेऊन, ते maharashtra ने बघितलेलं आहे. परंतु तुम्हाला पुरून देवेंद्र फडणवीस उरले, ते तर तेव्हा विरोधी पक्ष नेते होते, परंतु ते राहिलेच ना. विरोधी पक्ष नेते होते ते राहिले, नंतर सरकार राहिलं, सरकार आणलं, तुम्ही कुठे गेलात त्याचं आत्मपरीक्षण करा. त्यांनी तर करून दाखवलेलं आहे, बोलून दाखवत नाहीत.
प्रवीणजी, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणालात की बाळासाहेबांच्या मुशीतली आता शिवसेना राहिली नाही, मात्र याच शिवसेनेनं तुम्हाला लोकसभेमध्ये मोठी अडचण झाली होती तुमची, तुम्हाला घाम फुटला होता असं म्हणायला काही हरकत नाही.
काय काय झालं तुम्हाला वाटतं घाम फुटला? काय घाम फुटला? त्यांनी काय मिळवलं? किती खासदार त्यांचे निवडून आले?
काँग्रेसचा फायदा झालाय ना. आता आमचे कमी आले त्याच्यात त्यांना त्या ठिकाणी आनंद वाटतोय. आम्हाला घाम वगैरे काय फुटला नाहीये. राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये त्या त्या वेळेला तात्कालिक परिस्थिती येते, त्याप्रमाणे निकालावर परिणाम होत असतो. ते काय Uddhav Thackeray चं कर्तृत्व किंवा त्यांच्या कर्तृत्वाने घाम फुटला असं काय मानायचं कारण नाहीये. विधानसभेला कोण कोणाला घाम फोडतो ते दिसेल.
दरेकरजी, आता विधानसभेमध्ये उरली सुरली भाजपची गुर्मी सुद्धा मी काढेन असं Uddhav Thackeray ंनी म्हटलं.
ठीक आहे ना, आता गुरमीत बोलणारा दुसरं काय बोलू शकतो? आता गुरमी कोण कोणाची काढतं ते आपण कृतीत ना दाखवूया. बोलायला काय फार अक्कल लागत नाही, बोलायला काय फार कर्तृत्व लागत नाही. देवाने तोंड दिलेलं आहे, जीभ दिलेली आहे. कोणी सर्वसामान्य माणूस सुद्धा कोणालाही वाटेल ते काही बोलू शकतो. आणि Uddhav Thackeray ंना त्यांचं अशा प्रकारचं द्वेषाचं बोलणं हा त्यांना ठाकरी बाणा वाटत असेल तर त्यांना लखलावं.
दरेकरजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.
Zee 24 Taas.